ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पा अंतर्गत जुन्नर तालुक्यातील कुसूर येथील श्री स्वामी समर्थ महाराज विसावा मंदिर कुसूर या मंदिरामध्ये श्रावण मासानिमित्त श्री शिवलघुरुद्र याग संपन्न झाला. त्यावेळी मंदिराचे प्रमुख विश्वस्त हबप श्री तुकाराम महाराज दुराफे यांच्या मार्गदर्शनाखाली व आपल्या मठाच्या प्रतिनिधी यांच्या उपस्थितीमध्ये एकमाळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे हवनयुक्त नामस्मरण उपस्थित स्वामी सेवेकऱ्यांकडून करण्यात आले.
श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी.
व या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.